आज 19 फेब्रुवारी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. महाराष्ट्राचे आराध्य दैवत भूपती नृपती परमप्रतापी प्रगल्भ बुद्धिमान जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज मी अशा महान महापुरुषाची गाथा सांगणार आहे ज्यांचा तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ज्यांचे नाव घेताच अभिमानाने ऊर भरून येतं, सर्रकन अंगावर काटा येतो, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण किती भाग्यवान आहोत की आपला जन्म महाराष्ट्राच्या या पवित्र भूमीवर झाला. या महाराष्ट्राचा धगधगता इतिहास आठवला की आपल्या अभिमानाने जगण्याचा बळ येतं. असा आहे आपला महाराष्ट्र. जिजाऊंच्या संस्काराचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. इतिहासाचा साक्षात्कार, समतेचा प्रसार आणि अखंड भारताचा आधार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा आणि दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे अन्यायाचा गर्दनकाळ, महाराष्ट्र म्हणजे अन्यायाचा गर्दनकाळ, महाराष्ट्र म्हणजे गनिमासाठी तुफानी झंझाळ, महाराष्ट्र म्हणजे औरंगजेबाच्या स्वप्नाला भासलेला महाकाळ, महाराष्ट्र म्हणजे स्वराज्याचा शिवराज्याचा सुवर्णकाळ, महाराष्ट्र म्हणजे येणाऱ्या प्रत्येक पिढीचा भविष्यकाळ, महाराष्ट्र म्हणजे आपल्या सगळ्यांची शान. म्हणतात ना, ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द येण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण जगण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी अभिमान हवा, अभिमानासाठी स्वाभिमान हवा, परंपरा हवी, संस्कृती हवी. आणि मराठी माणसाला या सगळ्या गोष्टी एकाच नावामधून अनुभवायला मिळतात, ते नाव म्हणजे राजे छत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एक सोनेरी पहाट झाली. जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्माला आले. मुघलांचा तांडव होता, महाराष्ट्र बेजार होता. मुघलांचा तांडव होता, महाराष्ट्र बेजार होता. रयतेची लूट मार आणि स्त्रियावर सुरू अत्याचार होता. रयतेची लूट मार आणि स्त्रियावर सुरू अत्याचार होता. तेव्हा पेटली एक ठिणगी गुलामगिरीचा तोडण्या फास. महाराष्ट्राची स्वराज जननी जिजाऊ घेऊन स्वराज्याचा मनी ध्यास. शौर्याचे आणि पराक्रमाचे बाळकडू पाजले पुत्र शूर शिवबाला. मातीत महाराष्ट्राच्या, मातीत महाराष्ट्राच्या, म्हणूनच आपण गातो त्यांची गाथा, म्हणूनच आपण त्यांची गातो गाथा. महाराजांनी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याची संकल्पना राबवायला सुरुवात केली. आपल्या शौर्याने व चातुर्याने मुघलांच्या सैन्याला हरवत आपल्या पदरी न भूतो न भविष्यते असं यश प्राप्त केलं. आजही महाराजांची रणनीती, स्वराज्याबद्दलची ओढ, महिलांचा सन्मान, सकारात्मकता यासारख्या अनेक गोष्टी शिकायला मिळतात. महाराजांचा जीवनपटच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
मित्रांनो, कर्तृत्ववान होण्यासाठी मोठ्यांच्या पोटी जन्म घ्यावा लागतो असं काही नाही. सामान्य कुटुंबात जन्माला येऊनही व्यक्तिमत्व गाजवता येतं. त्यासाठी आचार व विचार प्रगल्भ असावे लागतात. उत्तम विचारांना जर प्रगल्भ आचारांची जोड मिळाली तर सर्वोत्तम संस्कार रुजतात. प्रजेच्या हिताच्या योजना महाराजांनी सुरू केल्या होत्या. स्वराज्याचा विस्तार झाला होता. अशा प्रकारे महाराजांनी प्रजाहित दक्ष राज्यकारभार केले आणि अशा खऱ्या अर्थाने बहुजन हिताय बहुजन सुखाय हे प्रत्यय आणून दिले. महाराज जेव्हा हयातीत होते, म्हणजे महाराज जेव्हा जिवंत होते, तेव्हा एका 12 वर्षाच्या मुलानं त्यांच्यावर एक गाणं लिहिलं होतं. ते गाणं महाराज जिवंत असताना लिहिलं होतं. महाराजांनी त्या मुलाला विचारलं, 12 वर्षाच्या मुलानं त्या महाराजांना मी गाणं म्हणून दाखवतो असं म्हणलं. महाराजांनी ते गाणं म्हणायला लावलं. मी ते गाणं म्हणते, तुम्ही माझ्यासोबत टाळी वाजवा. इंद्रजिमी जंब पर बाळ वसु अंब पर पवनस दंब पर रघुकुल राज है, कौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर हे रघु राम द्विराज है, दावा द्रुम झुंड पर चीता मृग झुंड पुर भीषण विकुंड पर जैसे मृगराज है, तेज तम अंश पर कन्न जिमी कंस पर त्योमलिच्छ वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. जेव्हा त्या 12 वर्षाच्या मुलांना हे राजांना हे गाणं म्हणायला लावलं, म्हणले तेव्हा महाराज त्या मुलाला म्हणाले, बोला कविभूषण, तुम्हाला आमच्याकडून काय बक्षीस देऊ? तेव्हा त्या 12 वर्षाच्या मुलानं म्हणालं, हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही आमची खरी दौलत आहे. मित्रांनो, शिवरायाआधीही खूप राजे होऊन गेले आणि शिवरायानंतरही अनेक राजे उदयास आले, पण आदर्श व लोककल्याणकारी राजा म्हणून शिवरायांना ओळखले जाते. एकच असा राजा शिवाजी महाराज जे प्रजाहित दक्ष राजा होते. जिथवर नजर जाते तिथवर प्रजा आणि त्या प्रजेचा एकच राजा. जिथवर नजर जाते तिथवर प्रजा, त्या प्रजेचा एकच राजा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. अवघं 50 वर्षाचं आयुष्य महाराजांचं. त्या 50 वर्षाच्या आयुष्यात फक्त आणि फक्त त्यांनी प्रजेचाच विचार केला आणि हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधले. आजही महाराजांचे विचार आपल्याला प्रेरणा देतात. आजच्या तरुण पिढीने निव्वळ मावळा म्हणून न घेता त्यांचे हे विचार आचरणात आणले तर त्याचं आयुष्य सोन्यासारखं लखलखल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराज ही पुजायची नाही, कारण महाराज ही पुजायची नाही तर जगायची गोष्ट आहे.
माहीत असून सुद्धा नव्याने जाणून घेण्याची इच्छा होत असणारी गोष्ट म्हणजे महाराजांचे विचार, महाराजांचा इतिहास. आज आपल्या आयुष्याला स्फूर्ती देणाऱ्या महान महाराजाचा नमन करून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.